हाय फ्रेंड, डेली यूजसाठीचे झुमके मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. प्रत्येकाची प्राइस साधारणतः बाराशे अकराशे अशी प्राइस असणार आहे. एकदम बेस्ट क्वालिटी आहे मैत्रिणींनो. तुम्हाला वन ग्रामची फिनिशिंग अशी दिली आहे की तुम्ही डेली वेअर केलं तरी लवकर ते खराब होणार नाही. परत चिंचपेटीमध्ये पण तुम्हाला कलेक्शन घेऊन आलेली आहे. खूप सुंदर, एकदम खूप सुंदर असे सुरेख असे मोती यूज केलेले आहेत. कुठलं पण बुक करा फक्त आणि फक्त सोळाशे. आणि आजची ऑफर आहे, राणीहार कुठला जरी बुक केला तर तुम्हाला आज भेटणार आहे सोळाशे पन्नासला. त्याच्यामुळे स्क्रीनशॉट काढा आणि nine zero zero four six six two triple four ती व्हॉट्सअप करायला विसरू नका. यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.
खूप छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे.
आवडले स्पर्श ज्वेलरचं कलेक्शन मॅडम?
हां हां.
Thank you. Hi madam. हा मॅडम आपल्याकडे साताऱ्यावरून आलेले आहेत. त्यांना थोडासा स्टॉक घ्यायचा होता, तर मॅडमचं मत बघा स्पर्श ज्वेलरबद्दल. हाय मॅडम, कसं वाटतंय? काय काय घेतलं तुम्ही? शॉपिंग काय काय केली?
हे गंठण घेतलेलं आहे आणि हे मिनी गंठण एक घेतलेलं आहे.
हम्म.
खूप छान छान क्वालिटी आहे.
हम्म. खुश आहात मॅडम?
हो हो हो.
क्वालिटी सोन्यासारखं दिसतं.